CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी, only on CCN news.
Public demand म्हणून भाजपच्या नगराध्यक्ष पदासाठी पंडितराव देशमुख यांची निवड होताच शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. त्यांच्या साधेपणा, सरळ स्वभाव आणि पक्षनिष्ठ भूमिकेमुळे कार्यकर्त्यांमध्ये तसेच नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल सकारात्मक चर्चा सुरू आहे. देशमुख यांनी मोठ्या उत्साहात आणि जोशात प्रचाराची सुरुवात केली असून शहरातील विविध भागात सभा, भेटीगाठी सुरू केल्या आहे. स्थानिक प्रश्नांवर ठाम भूमिका आणि विकासाभिमुख दृष्टिकोन मांडत त्यांनी मतदारसंघापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू केलाय. नागरिकांचा वाढता प्रतिसाद पाहता निवडणुकीत रंगत वाढण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.